नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यामध्ये 11 ऑगस्ट रोजी झालेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यातील प्रमुख पाहुणे ओबीसी नेते नामदार छगन भुजबळ यांचे आभार मानण्यात आले. जत तालुक्यात शासकीय गावठाण जमिनीमध्ये राजे मल्हारराव होळकर यांचे सुसज्ज असे स्मारक उभे राहावे, तसेच विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, अभ्यासिका, व्यायामशाळा अशा विविध मागण्यांचे सविस्तर पत्राद्वारे 10 कोटी रुपये निधीची मागणी केली. तसेच शासनाची जमीन स्मारकासाठी ॲक्वायर करावी अशी मागणी जतकर नागरिकांच्या वतीनं माजी नगरसेवक सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका ओबीसी नेते विष्णू माने, ओबीसी नेत्या माजी महापौर संगीता खोत यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, ओबीसी नेते अरुण खरमाटे, ओबीसी नेते संग्राम माने आदी मान्यवरांनी निवेदनाद्वारे केली.